नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, मी सध्या या ठिकाणी तुरीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि तूर पिकाला कोणत्या प्रकारचं खत व्यवस्थापन करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण शेतकरी मित्रांनो, साधारणतः जे काही तुरीचं पीक आहे या तुरीचं पिकाला नव्वद शंभर दिवसापर्यंत दिवस पूर्ण झालेले आहेत. मग अजून पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्या तूर पिकाला जी काही कळी अवस्था आहे, जी काही फुल अवस्था आहे तर ते त्या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कळ्या कशा पद्धतीने आपल्या आपल्याला आपल्या तूर पिकाला लावता येणार, जास्तीत जास्त फुलांची संख्या आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला तूर पिकाला त्या ठिकाणी लावता येणार आहे, तर त्यासाठी कोणत्या प्रकारचं खत व्यवस्थापन आपल्याला या अवस्थेमध्ये करायचं तर ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणत्या प्रकारचं खत व्यवस्थापन तुम्हाला करायचं आहे तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त पावसाचं प्रमाण आहे. खूप जास्त हानी त्या ठिकाणी आपल्या तूर पिकाची म्हणा किंवा त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाची, सोयाबीन पिकाची किंवा मग मक्काची त्या ठिकाणी झालेली आहेत. भुईसपाट त्या ठिकाणी पूर्णतः पिकं झालेली आहेत. मग प्रश्न असा आहे की या अंतरामध्ये, या स्टेजमध्ये आम्ही आमच्या तूर पिकाला खत टाकावं का? खत जर टाकलं तर ते खत ते खत त्या ठिकाणी राहील का? तर शेतकरी बांधवांनो, विषय असा आहे की त्या ठिकाणी जर आपल्याकडे जर जास्त जर पाऊस असेल, म्हणजे प्रचंड पाऊस जर पडत असेल तर वास्तविक पाहता आता त्या ठिकाणी पाऊस ओसरलेला आहे, साधारणतः परतीचा पावसाला सुरुवात झालेली आहे, परंतु बऱ्याच भागामध्ये अजूनही त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पाणी साचू नये, गारा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो खत व्यवस्थापन करणं कितपत योग्य आहे? तर शेतकरी बांधवांनो, मला असं वाटतं की त्या ठिकाणी ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये खूप प्रचंड त्या ठिकाणी गारा आहे, खूप त्यांनी पाय फसतायत, पाणी त्या ठिकाणी साचलेले आहेत, त्यांनी त्यांचं जे काही तुरीचं पीक आहे ते तुरीचं पीक त्या ठिकाणी पूर्णतः पिवळं पडू लागलं, त्यांचे जे काही पानं आहे ते पानं त्या ठिकाणी गळत आहेत आणि त्या ठिकाणी मर सुद्धा त्यांच्या तूर पिकाला लागले. अशी अवस्था बऱ्याचशा शेतकरी बांधवांची झालेली आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांच्या तुरी तुरीच्या शेतामध्ये पाणी नाहीये आणि ड्राय त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी जमीन झालेली आहे, म्हणजे कोरडी जमीन झालेली, कोरडी तर जमीन नसेलच परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये कोरडी जमीन असेल तर त्या शेतकरी बांधवांसाठी खत व्यवस्थापन कोणत्या प्रकारचं करायचं? तर शेतकरी बांधवांनो, मी सांगितलं की साधारणतः इथून जे काही पुढचे पंधरा दिवस आहे तर ते पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या तूर पिकाला कळी आणि फुलांची अवस्था त्यांनी चालू होणार आहे. त्यामुळे आपल्याला याच स्टेजमध्ये आणि याच एक दोन दिवसामध्ये खत व्यवस्थापन करून करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जो काही स्फुरद आहे, जे काही पोटॅश आहे, म्हणजे जो काही पालाश आहे तर तो अगदी पंधरा दिवसाच्या पुढे त्या ठिकाणी लागायला सुरुवात होईल, पंधरा वीस दिवसाच्या पुढे, आणि अगदी ज्या वेळेस मात्र आपल्या पिकाला अन्नद्रव्याची गरज आहे त्याच ठिकाणी आपल्या तूर पिकाला हे अन्नद्रव्य त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की जास्तीत जास्त फुलांची संख्या, जास्तीत जास्त शेंगांची संख्या आपल्याला या ठिकाणी आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि याचा फायदा काय होणार आहे की जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. कारण जे काही फवारणी व्यवस्थापन आम्ही करतो, जे काही खत व्यवस्थापन आम्ही करतो, तर ते फक्त यासाठीच करतो आणि उद्देश फक्त एकच असतो की त्या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पादन आम्हाला मिळायला पाहिजे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, पहिलं जे काही खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस या खताचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आता यामध्ये दहा टक्के नत्र आणि सव्वीस आणि सव्वीस टक्के म्हणजे सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पालाश त्या ठिकाणी पाहायला मिळत असतो. म्हणजे की ज्या खतामध्ये आपल्याला नायट्रोजनचं प्रमाण अत्यंत कमी आहे ना, तर ते तेच खत आपल्याला या ठिकाणी आपल्या तूर पिकाला टाकायचं आहे. तर याचा नेमकं फायदा काय होणार आहे की जे काही नायट्रोजन आहे या नायट्रोजन जर त्यांनी कमी असला तर अतिरिक्त होणारी वाढ त्या ठिकाणी थांबेल. परिणामी जर जास्त नायट्रोजन तर त्या ठिकाणी आपल्या तूर पिकाला जर झाला तर आपल्याला माहिती आहे की जे काही तुरीचं झाड आहे ते खूप त्या ठिकाणी अफाट वाढत असतं आणि जर जास्त युरियाचा जर त्या ठिकाणी वापर झाला, नायट्रोजन जर त्या ठिकाणी जास्त जर आपल्या तूर पिकाला मिळाला तर निश्चितपणे आपल्या झाडांची अतिरिक्त वाढ होऊन त्या ठिकाणी पतल्या पतल्या शेंगा त्या ठिकाणी लागत असतात, शेंगा त्या ठिकाणी दाट लागत नाही, फुलं सुद्धा त्या ठिकाणी आपल्या तूर पिकाला दाट लागत नाही. परिणामी उत्पादन प्रचंड प्रमाणामध्ये घटून त्या ठिकाणी आपल्याला आपलं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे ज्या खतामध्ये नत्र कमी आहे, नायट्रोजन कमी आहे, तर त्याच खताचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्यामुळे आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एकरी हे दोन बॅग त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे आणि सोबत त्या ठिकाणी दहा किलो बेंटोनाइट सल्फर म्हणजे ते जाळी डाळी डाळी सारखे येतं, तर त्याचा आपल्याला वापर आपल्याला या ठिकाणी आपल्या तूर पिकामध्ये करायचा आहे. परंतु प्रश्न असा आहे की विदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की आंतरपीक त्या त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी घेत नाही, म्हणजे सेपरेट त्या ठिकाणी तुरीची लागवड करतात आणि काही शेतकरी सोयाबीनमध्ये तूर त्या ठिकाणी घेत असतात. म्हणजे त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी असे आहेत की ते सेपरेट फक्त आणि फक्त तूरच त्या ठिकाणी लागवड करतात. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि या ठिकाणी आपला खानदेश यामध्ये बरेचसे शेतकरी असे ते आंतरपीक त्या ठिकाणी घेत असतात. म्हणजे तूर पीक जर घ्यायचं असेल तर ते आपल्या कपाशीच्या शेतामध्ये त्या ठिकाणी घेत असतात. म्हणजे एका एकरामध्ये साधारणतः दोन तीन चार पाच पाटापर्यंत ते त्या ठिकाणी अशा प्रकारे सेपरेट पाट त्या ठिकाणी पेरत असतात. मग या शेतकरी बांधवांना त्यांनी खत व्यवस्थापन कमी लागणार आहेत, म्हणजे जेवढं खत आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे तेवढंच खत आपल्याला द्यायचं आहे. परंतु ह्या ज्या काही दोन बॅग मी तुम्हाला सांगितले सांगितल्या या जे काही एकरी त्यांनी फक्त आणि फक्त तूर पीक ला लावलेले आहेत तर त्यांच्यासाठी त्या आहेत शेतकरी बांधवांनो. त्यामुळे खत व्यवस्थापन करत असताना तुम्हाला जे काही खोड आहे या खोडाच्या साधारणतः एक ते दीड फूट अंतरावर त्या ठिकाणी करायचं आहे, कारण जे काही मुळं आहेत तर ते मुळं त्या ठिकाणी आपल्या तूर पिकाचे खूप लांब लांब पसरलेले शेतकरी बांधव, त्यामुळे खोडाजवळ त्या ठिकाणी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं नाहीये. आता दुसरं जे काही खत व्यवस्थापन आहे शेतकरी बांधवांनो ते म्हणजे बारा बत्तीस सोळा.
यासोबत दहा किलो जे काही सल्फर आहे ते अनिवार्य आहेत. दोन किलो बारा बत्तीस सोळा वापरू शकतात किंवा मग जर त्यांनी बारा बत्तीस सोळा आपल्याला नाही मिळालं तर त्या ठिकाणी नऊ चोवीस चोवीस सुद्धा आपण त्या ठिकाणी वापरू शकता शेतकरी बांधवांनो. आणि या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो जर आपल्याला वापरायचं जर असेल तर एम ओ पी पोटॅश एक बॅग आणि त्या ठिकाणी डी ए पी एक बॅग आणि सोबत जे काही सल्फर आहे बेंटोनेट बेंटोनेट तर त्याचा सुद्धा आपल्याला दहा किलोचा वापर आपल्या तूर पिकामध्ये करायचा आहे. तर अशा प्रकारचं खत व्यवस्थापन मी जे काही ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी सांगितले, कोणत्याही प्रकारचं खत जरी आपल्याला मिळालं तर ते घेऊन आपल्याला या अंतरामध्ये टाकून देणं गरजेचं आहे. आता प्रश्न आपला त्या ठिकाणी चालू होता किंवा जे काही आपण पाठीमागं बोललो होतो की ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये खूपच पाणी आहे, खूपच त्या ठिकाणी वापसा कंडिशन नाहीये, तर अशा शेतकरी बांधवांसाठी खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे का? किंवा मग वरून जर पाऊस जर अजूनही जर पडूच राहिला तर तरी देखील मात्र त्या ठिकाणी आपण खत व्यवस्थापन करू शकतो का? तर माझ्या माझा त्या सर्व शेतकरी बांधवांना एक मोलाचा सल्ला असा आहे की जर आपल्याकडे पाऊस सुरूच आहे तर मात्र शेतकरी बांधवांना आपल्याला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करण्यासाठी थोडा वेळ द्यायचा आहे. म्हणजे सध्या तरी मात्र आपण त्या ठिकाणी खत टाकू नका. आणि जरी आपण त्या ठिकाणी खत टाकलं तरी मात्र जर जेवढं खत टाकलं तेवढं मात्र त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, धोधो पाऊस पडून ते जे काही खत आम्ही टाकू तर ते पूर्णतः वाया जाणार आहेत. त्यामुळे दोन तीन दिवस आपण त्या ठिकाणी थांबा. ज्यावेळेस पाणी त्या ठिकाणी पूर्णतः म्हणजे उघडून जाईल, पाणी त्या ठिकाणी निघून जाईल, म्हणजे पाऊस त्यांनी कमी पडेल, अत्यंत कमी पडेल, त्यावेळेस मात्र तुम्ही तुमच्या तूर पिकामध्ये खत व्यवस्थापन करू शकता, जेणेकरून तुमचं नुकसान सुद्धा त्या ठिकाणी होणार नाहीये. कारण आपल्याला माहिती आहे की खत आपण आज टाकलं आणि ते लगेच उद्या पिकाला उपलब्ध झालं असं काही नाही. एकदा आपण खत टाकलं, मी सांगितलं की पंधरा ते वीस दिवसानंतरच ते आपल्या पिकाला त्या ठिकाणी उपलब्ध होत असं. परंतु आपल्याला सोयीस्कर हे होईल शेतकरी बांधवांनो की त्या ठिकाणी थोडासा उशीर झाला तरी चालतो, एक दोन चार दिवस जरी उशीर झाला तरी चालतो, परंतु खत टाकून पाऊस पडल्यानंतर जे खत जर वाहून जर गेलं तर हे नुकसान आपल्याला न परवडण्यासारखे. त्यामुळे थोडंसं त्या शेतकरी बांधवांनी थांबा की ज्या शेतकरी बांधवांकडे त्यांच्या एरियामध्ये जास्त पाऊस आहे, आपल्या शेतामध्ये वापसा कंडिशन आहे, खूप गार आहेत, खूप पाणी त्या ठिकाणी ठिकाणी आहे, आणि जर त्यांना जर टाकायचंच असेल शेतकरी बांधवांनो तर तुम्ही यामध्ये अमोनियम सल्फेटची एक बॅग त्या ठिकाणी वापरू शकता, जेणेकरून अमोनियम सल्फेटमुळे काय होईल की जे काही शेत आहे ते शेत त्या ठिकाणी कोरडं होईल, कारण यामध्ये अमोनिया म्हणजे नायट्रोजन आणि त्या ठिकाणी सल्फर आहे. जर पर्यायच नसेल त्या ठिकाणी तर मात्र तुम्ही अमोनियम सल्फेटचा एकरी एक बॅग आपल्या या खतासोबत याचा वापर करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो अशा प्रकारचं खत व्यवस्थापन तुम्ही तुमच्या तूर पिकामध्ये करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त फुलं, जास्तीत जास्त शेंगा त्या ठिकाणी आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळेल आणि जेवढा जास्त शेंगा तेवढं जास्त उत्पादन शेतकरी बांधवांनो आपल्याला आपल्या तूर पिकातून त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.